Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अ, कळी पूर्ण ड्रॉप झालेली होती आणि झाडाला कळी निघत नव्हती.
जवळजवळ आता ऐंशी टक्के सेटिंग हे Rama Agrotech कंपनीची औषधं वापरल्यानंतर कळी निघायला चालू झाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी गणेश हाके. तर आज आपण या ठिकाणी सांगोल तालुक्यातील मांजरी या गावामध्ये आलो आहे. तर आपण बघू शकता डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तर आपण रिझल्ट बघू शकता. तर ह्या बागेचा आपण रिझल्ट शेतकऱ्यांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार, नाव सांगा तुम्ही.
नमस्कार, मी सुधाकर धोंडीबा जगताप, राहणार मांजरी, पवारवाडी. माझ्याकडं डाळिंबाचा हा प्लॉट होता.
बरं.
ह्याला तीनशे झाडं होती. तीनशे झाडाचा प्लॉट आहे आणि त्याला सुरुवातीला क कळी भरपूर लागली होती. त्यानंतर कळी हळूहळू ड्रॉप झाली. नंतर एक महिन्याचा गॅप गेला, कळी काही निघत नव्हती. नंतर ना Rama Agrotech कंपनीचे असिस्टंट साहेब
हाके साहेब.
हाके साहेब आले. त्यानंतर त्यांनी काय केलं, ह्या झाडांचा फोटो काढलं, व्हिडिओ कॉल केला आणि नंतर ना देवकते साहेबांना पाठवला. त्यांनी त्याच्यावर औषधं अशी करा तशी करा म ट्रीटमेंट लिहून दिली. त्यानंतर त्या ट्रीटमेंटनुसार आम्ही चाललो. आता सध्या म्हणजे झाडांना
स्टेटमेंट म्हणजे सुरुवातीला काय दिलं, म्हणजे स्टेटमेंट पूर्णपणे असं हे सांगायचं जेणेकरून शेतकऱ्यांना कळायला पाहिजे की तुम्ही काय वापरलं.
नाही, सुरुवातीला तुम्ही काय वापरलं?
हां
सुरुवातीला आपण बायोसमृद्धी दिली,
बायोसमृद्धी, रूट रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी हे दिलीनंतर ती रामा ॲग्रोटेकचं
हां.
स्टीमग्रो आणि रामा मॅजिक.
ते
स्टीमरॉन, रामा मॅजिक आणि
रामा मॅजिक.
बायोक्रांती
बा बायोसमृद्धी, बायोक्रांती अशी औषधं दिलेली आहे ती.
बायोक्रांती.
तर शेतकरी मित्रांनो, आमचे जे हाके साहेब ह्या प्लॉटवरती आले ते प्लॉट बघायला, त्यावेळेस तर ह्या प्लॉटची कंडिशन अशी होती की बाबा अ, कळी पूर्ण ड्रॉप झालेली होती आणि झाडाला कळी निघत नव्हती. आणि त्यासाठी आपण Rama Agrotechचं बायोसमृद्धी, रूट मॅजिक, वरून स्प्रेला स्टीमग्रो, रामा गोल्ड, रामा मॅजिक दिलं. हे दिल्यानंतर तुम्ही बघू शकता की झाडाला किती बदल झाला, म्हणजे झाडामध्ये किती बदल, बाबा झाडाला फळ किती लागले किंवा आता पाठीमागून कळी पण किती निघले, हे तुम्ही ब- बघू शकता की झाडामध्ये किती बदल झालेला आहे.
तर ज्यावेळेस तुमच्या झाडाची कळी गळून गेली होती त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का बाबा परत आपल्या झाडांना कळी निघेल किंवा परत बाग आपली सेटिंग होईल?
नाही, प्रमाण कमी होतं, कळी निघायचं प्रमाण अगदी फार कमी होतं.
बर
आणि म्हणजे एक वीस टक्के झाडां वीस टक्के सेटिंग झालं होतं.
बरं बरं
त्याच्यानंतर जवळजवळ आता ऐंशी टक्के सेटिंग हे Rama Agrotech कंपनीची औषधं वापरल्यानंतर कळी निघायला चालू झाली.
बरं
आणि ह्यांचं जे सांगितलेलं स्टेटमेंट होतं त्या पद्धतीनं मी पण केलं आहे आणि त्याचा म्हणजे फायदा असा झाला आहे की कळी निघण्यावर चांगला झाला आहे. आणि सध्याची ह्याची कंडिशन कळी निघायची म्हणजे समाधानकारक आहे.
बरं, म्हणजे तुम्ही समाधान आहे बाबा हे Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही समाधान आहे, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला भेटलेला आहे.
हा आहे, रिझल्ट भेटलाय,
बरं, तुम्ही इथून पुढे वापरू शकताल का?
वापरू शकेल की.
म्हणजे शेवटपर्यंत तुम्ही वापरू शकताय.
होय
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकताल बाबा हे वापरल्यानंतर खरंच बाबा रिझल्ट येतोय का आपलं नुसतं मोकळ्यात?
हां, आहे तशी एक दोन शेतकरी सध्या यांच्या ह्याच्यात कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
बरं बरं,
मग
तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला? म्हणजे सोडल्यानंतर कसं जाणवायला लागलं काय?
एक महिन्यानंतर रिझल्ट भेटला.
सेटिंगच झालं.
हां, एक महिन्यानंतर.
शेतकरी मित्रांनो.
हां, आपण शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना सुरुवातीपासून शेड्यूल दिलं तर आपण रिझल्ट बघू शकता कसा आलेला आहे. शेतकऱ्यांनी फॉलो केले शेवटपर्यंत.
फॉलो.
तुम्हाला जर तुमच्या शेतीत ब बदल घडवायचा असेल, उत्पन्न जास्तीत जास्त काढायचं असेल तर अवश्य एकदा Rama Agrotechचे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या कोणाला प्रोडक्ट Rama Agrotechचे हवे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा. माझा नंबर पंच्याऐंशी तीस झिरो सहा झिरो सात एक्क्याऐंशी.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी Rama Agrotechचे प्रतिनिधी गणेश हाके साहेब यांचं पूर्ण मार्गदर्शन ह्या प्लॉटसाठी आहे. आणि ह्या प्लॉटला यांचं मार्गदर्शन वापरल्यानंतर शेतकऱ्यांनी बाबा शेड्यूल फॉलो केल्यानंतर पिकामध्ये किती बदल झाला तर हे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर तुमच्या शेतीमध्ये बदल घडवायचा असेल तर किंवा तुमचे डाळिंब बाग असेल किंवा ऊस असेल, तुमचं कोणतंही पीक असू द्या, तर तुमच्या पिकामध्ये शेतीमध्ये जर बदल घडवायचा असेल, उत्पन्न जर वाढवायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के Rama Agrotechचं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मला बांधावरती येऊन Rama Agrotechचे प्रतिनिधी मार्गदर्शन करतील. रामकृष्ण हरी.